काव्य यामधील काही दोन अति परिपूर्ण अशा ओळी आहेत. The arising of other give rise to self and giving rise to self generates other. अर्थातच काय, तर तू तू आहेस म्हणूनच मी मी आहे, किंवा मी मी आहे म्हणूनच तू तू आहेस. थोडक्यात सांगायचं झालं तर हे जग भेदाभेदाने व्यापलेलं आहे. भेद ही अस्तित्वाची दिशा असूनही मानवतेची मात्र दशाच आहे. मग तो भेद कोणताही असो व तो नेहमीच आंतरिक व बाह्य संघर्षाचं, द्वंद्वाचं व संभ्रमाचंच कारण बनलेला आहे. आणि अगदी हाच अर्थ समोर ठेवून नमस्कार, मी करण गजानन खोटे विषय चिंतन करतोय, घालून या भेद प्रमाण कैसा वेद. मित्रांनो, भेदाने माणसाच्या अस्तित्वाला दिशा देता देता मानवाची मानवतेची दिशाभूल झाली आणि समाजात भेद, माणसा माणसात भेद एवढंच नव्हे तर मानव ईश्वरातही भेद निर्माण केला. धर्माधर्मात भेद तर भेदाभेदातच नवीन धर्म इथपर्यंत माणसाने मजल मारली. तर चराचरात देव आहे असं म्हणत संत चोखोबांचा कांदा मुला भाजी अवघी विठाई माझ हे म्हणून हृदयाहृदय एक करून हृदयाचीच पंढरी केली. तर माझ्या ज्ञानोबाने शून्य सिद्धांत बोधू कोणी सत्ता होय सिद्धू नसता हा अपवादू वस्तू सिद्धो असं म्हणत वस्तू वस्तूमध्ये भेद मिटवले. तर माझ्या मुक्ताईने अवघाची संसार केला मी पूर्ण, झाडी आणि झुडा ब्रह्मरूप असं म्हणत प्रत्येक भेद मिटवून विष्णुमय जग आपल्यासमोर मांडणारा संतांचा धर्म मला महान दिसतो. मग मित्रांनो, धर्म कोणताही असो तो बनला त्या धर्मस्थापकाच्या झालेल्या सत्यदर्शनाच्या मार्गावरूनच. मग जेव्हा हाच धर्म त्याचं त्याचं ध्येय मार्गावरून प्रसारायोगी जातं तेव्हा तो धर्म धर्म मिटवणाऱ्याच नवीन धर्माला जन्म देतो आणि ह्या नवीन धर्माचं मूल मला सगुण व निर्गुण भेद यांच्यामध्ये दिसतो. मग ज्या ज्या कोणालाही खऱ्या अर्थी धर्म समजला त्यांनी कोणत्याच भेदा कोणताच भेद केला नाही. मग तो सगुण सगुणातील भेद असो किंवा सगुण निर्गुणातील भेद असो, त्यांना एका जनार्दनी म्हणल्याप्रमाणे निर्गुणी पावले सगुणी बसताना दिसतात, सगुण निर्गुण नाही भेद रे असा म्हणणारा संतांचा वेद मला हाही भेद मिटवण्याचं प्रमाण वाटतो. मग कोणत्याही भेदाचं कारण याच्याकडे बघताना मला आसक्ती व अज्ञान हेच याचं कारण दिसतं. मग याच मानवाने जेव्हा कर्महीन ज्ञानकांडामध्ये बुडून किंवा विवेकशून्य कर्मकांडात रमून स्वतःमध्ये ईश्वरामध्ये भेद निर्माण करतो तेव्हा तो माणसामध्ये आणि ईश्वरामध्येही भेद निर्माण करतो. ज्ञानोबांनी हीच अविवेकाची काजळी फोडून विवेक उजळविले. एकनाथांनी ब्रह्मी स्फुरे जे स्फुरण तेच सत्व चित्ताचे लक्षण तो तूची लक्षी लक्षातीत परिपूर्ण रे असे म्हणून ब्रह्मनिष्ठाचे तर आत विठ्ठलू बाहेर विठ्ठल मीच विठ्ठलू मज भासे असं म्हणत मानवाचे व ईश्वराचे भेद मिटून खरा अद्वैती आनंद दिला तो माऊलींनी व आपल्या संतांनीच. मग एकाच ब्रह्मसत्वापासून जन्मालेले स्त्री पुरुष आजच्या जगाच्या पाठीवरती मला सर्वात मोठी जात बनताना दिसत आहे. स्त्री पुरुषांमध्ये असणारा हा भेद ज्याचा कारण बघताना मला आपल्याच वेदांचा पाया असलेला अद्वैत वेदांत जर आपण समजू शकलो असतो किंवा अनुभवू शकलो असतो तर हा भेद नाहीसा झाला असता. स्त्रियांना छोडी तो कर्मजनी ते तिरिया जन्म जन देव, म्हणजेच पुढच्या जन्मी स्त्रीचा जन्म नको देऊ देवा हे म्हणण्याची बारी नसते आली. मग समाजामधील याच माणसा माणसामधील भेदाला भेदाकडे बघताना ज्ञानोबा म्हणतात, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. कदाचित या ओवीचा भावार्थ आपल्याला समजला असता तर माणसा आपल्याच समाजामधील समाजाच्या कथा आणि व्यथा सांगणाऱ्या साहित्याची गरज पडली नसती. आपल्याच बहिणीला प्रेताशी लग्न करण्याची गरज पडली नसती. समाजात समता, बंधुता, स्वातंत्र्यता आणि शांतता करणाऱ्या क्रांती व युद्धांचीही गरज पडली नसती. मग अशाच अर्थी अशाच वेळी खऱ्या अर्थी तो स्वर्गही पृथ्वीवरती अवतरला असता. मित्रांनो, तुकोबांना शब्दांचं सामर्थ्य माहीत होतं, म्हणून दिलेल्या विषयामधील प्रमाण या शब्दाचं प्रमाण देताना ते म्हणतात, विंचू साप नारायण परी वंदावे दुर्लभ, दह्याच्या अंगी निघे ताक दोन्ही, एक बोली दोन्ही मागून नाही. समाजाच्या स्थिरतेसाठी व संस्कृतीच्या सुंदरतेसाठी काही भेद असणे हे गरजेचेच आहे. मग मात्र जेव्हा भेद माणसाच्या अस्तित्वाला दिशा देता देता भेदच दिशाहीन होऊ नये यासाठी वेद प्रामाण्य आहे असं तुकोबाच म्हणताना दिसतात. मग विषयाच्या शेवटाकडे येताना विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म असा मूल असलेला आपला वारकरी संप्रदाय मुळातच भेद मानत नाही. पण मला विषयाचा गाभा ज्ञानापेक्षा अधिक अनुभवामध्ये वाटतो. मग आग लावली या कापुरा न काजळी न वैश्वरा, उरणे नाही वीरा जयापरी. अगदी या दृष्टांताप्रमाणेच तेवी समोर अविद्या खाय ती ज्ञानही जे पुरवण्यास आहे, ते नाही कीर नव्हे आणि नसही असणेही. अगदी याप्रमाणेच ज्ञान अज्ञानाचे भेद फुटून शेवटी अज्ञानही राहत नाही आणि ज्ञानही. तिथे काही राहत नाही हेही म्हणता येत नाही आणि काही आहे हे म्हणणेही सहन होत नाही. तिथे ना मी राहतो ना तू, तिथे असतो तो फक्त अनुभव, अमृतानुभवाचाच. आणि इथेच वेदांचा विजय आहे आणि मानव जन्माची सार्थकता आहे. धन्यवाद.